नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SBK academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेला आलेले अत्यंत महत्त्वाचे 25 प्रश्न. मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, सायन्स, सगळ्या टॉपिकवरचे मिक्स प्रश्न असतात आपले आणि 100% ते प्रश्न येतात. वन लाईनर प्रश्न, MPSC असो, STI असो का कुठलीही सरळ सेवा असो. तर मी विद्यार्थी मित्रांनो, पुढीलप्रमाणे प्रश्न आहेत. बोधपर वचन या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखायचा आहे. बोधपर वचन या शब्दसमूहासाठी पुढील शब्द आहे, उत्तर आहे सुभाषित. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? उत्तर आहे शेकरू. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी अभियानात खालीलपैकी कोणत्या शहराचा समावेश आहे? पर्याय उत्तर आहेत औरंगाबाद, नागपूर, सोलापूर हे तिन्ही पण शहरं स्मार्ट सिटी म्हणून केंद्र शासनाने निवडलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कृत खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला व संस्थांना देण्यात येतो? अहिल्याबाई होळकर पुरस्कार देण्यात येतो महिला व बालविकास यांना, या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला. पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्रामात जालना येथील खालीलपैकी कोणास हुतात्मे झाले होते? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, गोविंदभाई श्रॉफ. संत साहित्यावर उत्कृष्ट साहित्य वाङ्मय लिहिणाऱ्या लेखकास खालीलपैकी कोणता पुरस्कार दिला जातो? संत साहित्यावर लिखाण करणारा ज्ञानोबा तुकाराम जीवन गौरव पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापना कोणी केली होती? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खालीलपैकी कोणता गटात दिलेल्या सर्व राष्ट्रीय उद्याने महाराष्ट्रातील आहेत? महाराष्ट्रातील काही राष्ट्रीय उद्याने आहेत, तर त्याचे उत्तर आहे ताडोबा, पेंच, नवेगाव, बोरिवली हे चारही पण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने आहेत. पुढचा प्रश्न आहे, सन्मती बाल निकेतन व ममता बाल सदन या अनाथ मुलासाठी संस्था कोणी स्थापन केल्या आहेत? याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, सिंधुताई सपकाळ. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा हा मान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला मिळाला आहे? याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे, 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? याचे उत्तर आहे स्वातंत्र्य विदा सावरकर. पुढचा प्रश्न आहे, लक्षद्वीप बेटे कोठे आहेत? अरबी समुद्रात. पुढचा प्रश्न आहे, 1 मॅट्रिक टन बरोबर किती? 1 मॅट्रिक टन बरोबर 1000 किलोग्रॅम. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द नपुसकलिंगी आहे? मंगळसूत्र. मंगळसूत्र हा शब्द नपुसकलिंगी आहे. मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही, म्हणून आल्यामुळे हे वाक्य संयुक्त वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग ओळखायचा आहे. तो बैल बांधतो हे या प्रयोगातील वाक्य आहे. कोणत्या प्रयोगातील वाक्य आहे? तो बैल बांधतो, तर याचा प्रयोग आहे कर्तरी.
पुढचा प्रश्न आहे, अनासक्ती शब्दाच्या विरोधार्थी शब्द कोणता? अनासक्ती असक्ती. अनासक्तीचा विरोधार्थी असक्ती. पुढचा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कोठे आहे? उत्तर आहे नाशिक. पुढचा प्रश्न आहे, महिलांना अल्पदरात दर्जेदार सॅनिटरी नॅपकिन देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने 8 मार्च 2018 पासून कोणती योजना सुरू केली आहे? याचे उत्तर आहे मित्रांनो, महिलांसाठी अस्मिता योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत योजना ही खालीलपैकी कशावर मात करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे कुपोषण. पुढचा प्रश्न आहे, जालना शहरातून वाहणारी कुंडलिका नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? कुंडलिका ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी. जीवरेखा सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जीवरेखा सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जालना. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह कोणता? तर मंत्रालय या शब्दाचा विग्रह होतो मंत्री अधिक आलय. पुढचा प्रश्न आहे, वेगळ्या वाचनाचा शब्द ओळखायचा आहे. तर शब्द आहेत भिंत, भेट, जाती, वीर. तर यातला वेगळा शब्द आहे जाती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील अवकाश संशोधनासंबंधी उपक्रम खालीलपैकी कोणत्या संस्थेमार्फत राबविले जातात? तर भारताचे अवकाश संशोधन हे इस्रो या संस्थेमार्फत राबवले जातात, इस्रो. भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात जास्त वापरले जाणारा ऊर्जा स्रोत कोणता आहे? याचे उत्तर आहे कोळसा. पुढचा प्रश्न आहे, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? याचे उत्तर आहे संत एकनाथ. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखायचा आहे. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी याचा अलंकार आहे विद्यार्थी मित्रांनो उपमा. विद्यार्थी मित्रांनो, हे आजचे होते 25च्या जागेवर आपण 30 प्रश्न घेतले. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, ऐका आणि लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच नवनवीन प्रश्न पाहिजे असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.